ए बी एस पहिला रू वासरी, पहिला रू, दोनच दात, मोठ्या मापाची कारवड, अठ्ठावीस लिटरच्या गाईची कालवड आहे. कारवड मोठ्या मापाची, प्युअर ए बी एस, दोन दात. तीस तारखेला नऊ महिने पूर्ण होत्या. गाय अतिशय मोठी. तीस तारखेला नऊ महिने पूर्ण होतील. A B S top quality. घे इकडे पुढे होते. चले. दोनच दात वासरी आहे. कारोड मोठ्या मापाची, अठ्ठावीस लिटरच्या गाईची कालवड आहे. कारवड मोठी आहे, अतिशय मोठी, लहान नाही. पहिला रू बावीस तेवीस लिटर दूध देईल अशी कारवड आहे. चल ग. चल. चल, जाऊ दे, घे वाट्यात. चल, पटकन बांधून कासात हात घालून दाखव लवकर. बस. ये. कारवड अतिशय गरीब, बिगर बाल्याची, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही.